गेल्या एक महिन्यापासून हिंदू धार्मिक तीर्थस्थान धर्मस्थळाविषयी निराधार आरोप करून, खोटा प्रचार करून धर्मस्थळ नाव कलंकित करण्याच्या घटना घडत आहेत. याचा निषेध नोंदवण्यासाठी मंगळवारी समस्त हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे भव्य शक्तीचे दर्शन घडले. यावेळी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांनी सदर मुद्द्याबाबत माहिती दिली. हिंदू धार्मियांचे पवित्र असणाऱ्या धर्मस्थळ क्षेत्राबाबत काही कलंकित व्यक्ती निराधार आरोप करत आहेत. सरकारने या आरोपांची चौकशी करण्यासाठी SIT team स्थापना केली होती. तथापि या SIT टीमने केलेल्या तपासात कोणतेही पुरावे आढळले नाहीत. त्यामुळे धर्मस्थळ कलंकित करणाऱ्या व्यक्तींनी केलेले आरोप खोटे आहेत आणि हे आरोप करणाऱ्या व्यक्तींची सखोल चौकशी करावी अशी मागणी करत मंगळवारी बेळगावमध्ये एक मोठा मूक मोर्चा काढण्यात आला. धर्मवीर संभाजी सर्कलपासून हे निषेध आंदोलन सुरू झाले. या मोर्चामध्ये दक्षिणचे आमदार अभय पाटील, माजी आमदार अनिल बेनके, महंतेश कवटगीमठ, संजय पाटील, ॲडव्होकेट मुरुगेंद्र गौडा यांच्यासह हजारो आंदोलकांनी भर पावसात भिजत जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या निषेधार्थ परमपूज्य श्री जगद्गुरू पंचम शिवलिंगेश्वर महास्वामी, सिद्ध संस्थान मठ निडसोसी, परमपूज्य श्री चंद्रशेखर शिवाचार्य स्वामी, गुरु शांतेश्वर हिरेमठ हुक्केरी, परमपूज्य श्री संपदान महास्वामी, संपदान चारमूर्ती मठ चिकोडी, परमपूज्य श्री नीलकंठ महास्वामी आणि इतर स्वामीजी यांच्या सानिध्यात हा मुख्य निषेध मोर्चा काढण्यात आला.
ಸ್ವಾಮೀಜಿಯವರೆಲ್ಲ ವೇಟ್ ಮಾಡತ್ತಾರೆ, ನೀವು ಬರ್ರಿ ಅಂತೇಳಿ. ಬಹುತೇಕ ಇದಕ್ಕಿಂತ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಮೀಟಿಂಗ್ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಅಲ್ಲೇ ಅದಾರ. ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಇನ್ನು 5 ನಿಮಿಷ ಅವ್ರಿಗೆ ಕೇಳ್ತೇವೆ, ಇಲ್ಲ ನಾವು ಒಳಗೆ ಹೋಗ್ತೇವೆ, ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ನಾಯಕರ ನಾವು ಒಳಗೆ ಹೋಗೋಣ. ಅಲ್ಲ, ಮೌನ ಮೆರವಣಿಗೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಇದು ನಮ್ಮ ದೌರ್ಬಲ್ಯ ಅಂತ ತಿಳ್ಕೊತಾರೆ ನೀವು ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಅವರ. 15 ನಿಮಿಷ ಆದ್ರೂ ನಿಮ್ಗೆ ಬರಕ್ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇದಕ್ಕಿಂತ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಮೀಟಿಂಗ್ ಐತಿ ನಿಮ್ಮದು. ಇಲ್ಲ, ನಾವು ಒಳಗೆ ಬರ್ತೇವೆ, ನಿಮ್ ಕಡೆ ತಗೊಂಡು ನಾವು ನಿಮ್ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಬರ್ಬೇಕಿಲ್ಲ, ನಾವು ಒಳಗೆ ಬರ್ತೇವೆ. ಏನ್ ಆಟ ಹಚ್ಚಿದ್ದಾರೆ? ಆ? ಈ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರೆಲ್ಲರೂ ಅಪಮಾನ ಐತಿ, ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಬಂದ್ರೆ ನೀವು ಬರ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ. 10 ಮಂದಿ ಬಂದ್ರ ಅವ್ರ ಮನೆ ತಗೊಂಡ್ ಬರ್ತಾರೆ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು. ಈಗ ಬರಕ್ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಮೌನ ಮೆರವಣಿಗೆ ಮಾಡಿದೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇದು ನಡ್ತೈತೆ ಅದನ್ನ. ಇದು ಹಿಂಗಲ್ಲ, ಮತ್ತೊಂದು ಮೋರ್ಚಾ ತಗೊಂಡ್ಬರ್ತೇವ, ಅವಾಗ ನೋಡ್ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ನೀವು. ಇದು ದೌರ್ಬಲ್ಯ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಬೇಡ್ರಿ. 15 ನಿಮಿಷ ಆಯ್ತು, ಐದು ಜನ ಬಂದ್ರೆ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಮನವಿ ತಗೋತಾರ. ಏನ್ ಆಟ ಹಚ್ಚಿದಾರೆ? ಇನ್ನ ಬಹಳ ಅದಾವ.
आवाज रेकॉर्डिंग करून झाले.
ಅರೇ, ಇನ್ನ ಹಬ್ಬಗಳು ಬಹಳ ಅದಾವ, ಇದು ಒಂದೇ ಇಲ್ಲ, अजून फार आहे.
फक्त गडबडी साहेब सांगितले म्हणून गप आहेत, नाही तर आता एवढ्या आत घुसले असते लोक. ಬರ್ರಿ, ಏನ್ ಬರೋದು 15 ನಿಮಿಷ ಆಗ್ತೈತಿ ಒಳಗೆ ಅಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿ ಮಟ ಬಂತವ್ರೆ. ಇವ್ರನ್ನ ಯಾಕೆ ಕಳಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಇವ್ರನ್ನ? ಇಲ್ಲಿ ಖುದ್ದಾವ್ ಸ್ವಾಮೀಜಿ ಅವ್ರ ಅಪಮಾನ ಮಾಡಾಕ? 15 ಬಂದ್ ಬಂದ್ರ ಬಂದ್ ಕೇಸ ನೀವು ಮನೆ ತಗೋತೀರಿ. ಅಂತ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಮೀಟಿಂಗ್ ಐತೆ ನಿಮ್ಮದ. ಇದಕ್ಕಿಂತ 20,000 ಜನ, ಮಳಿ, ಮಠ ಮನಿ, ಸಣ್ಣ ಹುಡುಗರು ಅದಾವ ಪಾಪ, ಇಲ್ಲೇ ಮಕ್ಕಳ ಮ್ಯಾಗ ತಗೊಂಡಾರ, ಮಳಿ ಬೀಳತೈತಿ, ಆದ್ರೂ ಬಂದಾರ. ಆ ತಾಯಂದ್ರಿಗೆ ನಾನು ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ.
ಇಷ್ಟು ಮಳೆಯಲ್ಲಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ನಿಂತ್ಕೊಂಡಿದ್ದೀರಿ, ಇಷ್ಟು ಟೈಮ್ ನಿಂತ್ಕೊಂಡಿದ್ದೀರಿ. ತಮಗೂ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಇರೋ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕ್ಷಮೆ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಒಂದು ಬೇರೆ ಇಶ್ಯೂ ಇತ್ತು, ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮಳೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಗೋಕಾಕಲ್ಲಿ, ಘಟಪ್ರಭಾದಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ವಿಪರೀತ ಮಳೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಆ ಮೀಟಿಂಗ್ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೀನಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಬಹಿರಂಗವಾಗಿ ಕ್ಷಮೆ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
अधिकारी पूजनीय वीरेंद्र हेगडेंच्या विरोधात ज्या पद्धतीने खोटे आरोप अनेक दिवसापासून चालू झालेले आहेत, काल सुद्धा गृहमंत्र्यांनी सांगितलं त्याच्यात जवळपास काही नाही आहे. तर आमचा आजचा आग्रह एवढाच आहे, ज्या लोकांनी ज्या मागे षडयंत्र करून हिंदू धार्मिक श्रद्धा केंद्र आहेत त्या ज्या आस्था कमी करण्याचा जो प्रयत्न केला आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि फक्त त्यांच्यावरती केस करू नका, त्यांना फाशी देण्याचं काम झालं पाहिजे. म्हणजे लोकांच्या मध्ये इतकं रोष आहे, काय करतील सांगता येत नाही. त्यासाठी आमचा आज बेळगावच्या वतीनं जो मोर्चा आहे, मूक मोर्चा आहे, तर आज स्वामीजींच्या, अनेक स्वामीजींच्या नेतृत्वामध्ये हे आज मोर्चा आहे आणि आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मौन मोर्चा काढत आहोत, मूक मोर्चा काढत आहोत. आणि आमचा आग्रह एवढाच आहे की जे मागं आहेत त्या सगळ्यांना अनेक वर्षापासून चालू आहे. एक केस घेऊन सीबीआय एन्क्वायरी झालं, सगळं झालं, तरी सुद्धा आणि एकदा मग कुठलं एन्क्वायरी करणार? सगळे एन्क्वायरी संपलेले आहेत. प्रत्येक वेळेला नवीन एक नाव चालू करायचं आणि नाव बदनाम करायचं. आता हे अखेर यापुढे सरकारने त्यांच्यावरती कारवाई केलं नाही तर जनताच उठून पूर्ण कर्नाटकामध्ये काय करेल सांगता येत नाही. त्यासाठी सरकारला विनंती आहे, या लोकांना, युट्यूबरना, जो मुसलमान आहे तो हिंदू धर्माच्या बद्दल काय संबंध आहे त्याला? आणि त्याच्याबद्दल त्या धर्माचे लोक एकटे येऊन बोलत नाहीत, भारतामध्ये आहेत की नाही यांनी? तर आमचा आग्रह आहे, या मुसलमान आणि बाकीचे जे कम्युनिस्ट लोक ज्या षडयंत्र करतात त्यांच्या विरोधात लवकर कारवाई केलं पाहिजे.
बांधवांचं श्रद्धास्थान धर्मस्थळ, त्या धर्मस्थळाचं नाव खराब करण्याचा काही समाजद्रोही लोकांनी प्रयत्न केला आणि ते एक षडयंत्र होतं, हे सुद्धा आता जनतेच्या समोर आलेलं आहे. हिंदू बांधव ज्यावेळी रस्त्यावर येतो त्यावेळी धर्माचं रक्षण, संस्कृतीचं रक्षण आणि या देशाची परंपरा टिकवण्याची काम या हिंदू बांधवांनी नेहमी केलेलं आहे. आणि आजचं हे आंदोलन आणि खास करून मौन आंदोलन आहे. आम्ही कुणी काही बोलायचं टीव्ही समोर येऊन बोलालोय, या मोर्चामध्ये कुणी काही बोलणार नाही, कारण कुणाचं मन दुखू नये, कुणाला वाईट वाटू नये याची सुद्धा आम्ही काळजी घ्यायला लागलोय. पण त्याच्याबरोबरच वाईट विचारांचं संगत घेऊन जे लोक धर्म विनाशाची भावना मनामध्ये ठेवून धर्मस्थळ सारख्या तीर्थक्षेत्राचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करालेत, वीरेंद्र हेगडेसारख्या एका पूजनीय व्यक्तीचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करालेत. अशा लोकांना एक संदेश द्यायचा आहे, तू कितीही वाईट प्रयत्न कर, तू कितीही वाईट भावनेनं वाग, पण आम्ही हिंदू धर्मासाठी, संस्कृतीसाठी नेहमी एकत्र काम केलंय, एकत्रितपणे पुढे गेलोय. आजही आम्ही एकत्र आहोत, पुढेही एकत्र राहणार. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत या देशामधली हिंदू संस्कृती कुणीही मिटवू शकणार नाही. छत्रपती शिवरायांनी लावलेलं हिंदवी स्वराज्याचे दिवा आहे, हा दिवा विझवण्याची ताकद कुणामध्येही नाही आणि हा दिवा नेहमी तेवत राहावा म्हणून या पावसात सुद्धा हजारो लोक या रॅलीमध्ये भाग घेतलेत. याचाच अर्थ हिंदू संस्कृतीबद्दल असलेली मनातली तळमळ, मनात असलेली श्रद्धा आणि भक्ती हिंदू बांधवाला रस्त्यावर येण्यासाठी मजबूर करत असते. मी या वाईट प्रवृत्तीच्या लोकांना इतकाच सांगतो, कधीतरी घरी बसून आरशामध्ये रूप बघत असताना स्वतःच्या आत्म्याला प्रश्न करा की तुम्ही काय करा लागलाय. या देशासाठी काहीच करू शकला नाही तर कमीत कमी या धर्मासाठी तरी काहीतरी करा आणि तोंड बंद ठेवा. आणि आमची बदनामी, आमच्या धर्माची, आमच्या संस्कृतीची बदनामी होईल असलं तरी काम करणार नाही याचं भान ठेवावं. म्हणून हे आंदोलन, हे मोर्चा, मौन मोर्चा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हे फक्त धर्मस्थळ नव्हे तर कुठलाही हिंदू मठ, हिंदू संस्कृतीला जो वाईट मार्गाला किंवा वाईट पद्धतीनं बदनाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाला हा एक वेगळा संदेश द्यायचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
दैव धर्मस्थळ, कर्नाटकाचा आराध्य दैव वीरेंद्र हेगडे हा विषयामध्ये कर्नाटक शासनाने जे भूमिका घेतलेली आहे त्याच्या विरोधात बेळगावचे सर्व हिंदू धर्मीय आज प्रतिभटना रॅली आम्ही काढलोय. आज बेळगावचं विधिमंडळ अधिवेशन सुरू आहे. शासनाने ओपन माफी मागावा. SIT करतो म्हटला, 17 जागातून उत्खनन केला, 17 जागामध्ये आपण उत्खनन केला, काही मिळालेलं नाही आहे. एक युट्यूबर सांगतोय, एक अनामिका सांगतोय, त्या निमित्तानं तुम्ही 17 जागेवर तुम्ही उत्खनन करता. ह्याच्या विरोधात म्हणजे हिंदू धर्मामध्ये फूट पाडण्याचं काम ज्यांनी करायला लागले त्यांनी सरकार आज विधिमंडळाचं अधिवेशनमध्ये त्यांनी माफी मागावा आणि धर्मस्थळाचा धर्म संरक्षण करायचं काम शासनानं जरी केलं नाही तर हिंदू धर्मी आम्ही सक्षम आहे. आमचं धर्मक्षेत्र असू दे, आमचं लोकांना प्रोटेक्शन करण्याचं धमक आमच्याकडे आहे. आज सुद्धा वेळ गेलेली नाही, शासन सभेमध्ये त्यांनी माफी मागावा आणि हा SIT बंद करावा हाच विनंती करू इच्छितो.